सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांच्या मालकीच्या जमिनीची पाहणी करण्यासाठी आलेल्या इसमांकडे 20 कोटी रुपयांची खंडणी मागून ती न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या दोन अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी मुनिराज राजकुमार मीना, राहणार वसंतनगरी, वसई पूर्व, जिल्हा पालघर हे प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांच्या मालकीची Nashik रोड मुक्तिधाम मंदिर या ठिकाणी असलेल्या मिळकतीची पाहणी करण्यासाठी नेहमीप्रमाणे या ठिकाणी गेले होते. त्यावेळी दोन अनोळखी इसम फिर्यादी मीना यांच्याकडे आले. त्यांनी सुरेश वाडकर यांच्या जमिनीचे प्रकरण आमच्याकडे असं सांगितलं आहे. तसेच याबाबत तडजोड होईपर्यंत या मिळकतीकडे तसेच जमिनीकडे फिरकायचं नाही असे धमकावलंय. एवढेच नव्हे तर या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादी मीना यांच्याकडे तडजोड होईपर्यंत दरगोडे बंधूंना 15 कोटी रुपये व त्यांच्या टोळीसाठी 5 कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. तसंच ही खंडणीची रक्कम दिली नाही तर जीवे ठार मारण्याची धमकी फिर्यादी मीना यांना दिली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.
जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक, उपनगर पोलीस स्टेशन. काल दिनांक 6/2/2024 रोजी उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 42/24 IPC 387 34 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याबद्दल माहिती अशी की फिर्यादी मुनिराज राजकुमार मीना यांच्या ताब्यात Nashik रोडला सर्वे नंबर 7/13A या ठिकाणी 66 आर अशी जमीन आहे. सदर जमिनीचं देखरेखीचं काम त्यांच्याकडे आहे. ते काल दिनांक 6/2/24 रोजी 11:30 सुमारास त्या ठिकाणी सदर जमिनीची देखरेखीसाठी गेले असता मोटरसायकलवर दोन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादीची कॉलर पकडून त्यांना धमकी दिली. त्यांनी त्यांच्याकडे 20 कोटी सदर जमिनीच्या सेटलमेंटसाठी रक्कम मागणी केली, खंडणी मागितली आणि त्या ठिकाणाहून ते जर ही रक्कम 15 दिवसात दिली नाही तर जीवे ठार मारण्याची धमकी त्यांना देऊन ते त्या ठिकाणाहून निघून गेले, फरार झाले. तर फिर्यादीने या दोन अज्ञात इसमांविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, गुन्हा दाखल आहे आणि त्या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत.